सो डोसा किंगमध्ये जेवायला आलो आहोत. दिवसभर सफारी वर्ल्डमध्ये फिरलो, रूमवर जाऊन आराम केला. आता जाऊया डोसा किंगमध्ये आणि खाऊया डोसा. आतमध्ये येऊन बसलो आहोत आणि ऑर्डर केलेली आहे. मगाशी बर्गर खाल्लं होतं, त्यामुळं भूक आहे आणि उद्या सकाळी जरा ब्रेकफास्ट सुद्धा लेट होईल, त्यामुळं आत्ता पोटभर जेवण करून घेणे हाच एक पर्याय आहे. परवापासून, उद्या संध्याकाळपासून सगळं नॉर्मल होईल, कारण आम्ही जाणार आहोत पटायाला उद्या. सो पटाया म्हणजे आपलं निवांत, आपलंच गाव आहे. सो आपल्या गावी गेल्यानंतर काही प्रॉब्लेम नाही. चला करूया जेवण, आल्यावर दाखवतो काय खातोय ते आणि मग जेवण. जेवण आलेलं आहे, अब इंतजार नाही होगा. आता तूट पडो आणि जाके सो जाओ. सो आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो आणि आता भेटूया उद्या सकाळी. उद्या जायचं आहे पटायाला. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra. Next day morning, good morning. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आता आपली Bangkok वरून पटायाला जायची वेळ आलेली आहे आणि हे ॲम्बॅसेडर हॉटेल जे आपल्याला खूप काही आवडलं नाही, म्हणजे हॉटेल आवडलं, रूम नाही आवडली, त्यालासुद्धा आपण बाय बाय करूया. कारण आता आपण जी Bangkok मधली 2-3 बौद्ध टेम्पल आहेत ती बघणार आणि आपल्याला ती गाडी ड्रॉप करेल पटायाला. सो चला तर निघूया आणि पोहोचूया आज पटायाला. पुढचे 4 दिवस आपण असणार आहोत पटायाला. So let's enjoy Pattaya. So checkout करून आता बसलेलो आहे लॉबीमध्ये. रुचिरा आणि प्रिया कुठेतरी बाहेर रेस्टॉरंट कुठे एका ब्रेकफास्टसाठी ते बघायला गेले. त्यांना माहीत आहे 11पर्यंत काय उघडत नाही, तरी त्यांनी एक चान्स घ्यायचा ठरवला आहे. सो बघूया, हॉटेल तुम्हाला थोडंसं दाखवतो. याचा काही सेपरेट व्हिडिओ मी करणार नाही. थोडंसं तुम्हाला ग्लिम्स दाखवतो लॉबीतले.
सो या साईडला नवीन विंग आहे आणि इकडे जुनी विंग आहे. सो आपल्याला जुन्या विंगमध्येच आपण राहिलो होतो. ॲक्च्युली रूम जेव्हा आपण निवडतो त्यावेळेस जी रूम निवडू, डिलक्स, स्टँडर्ड, त्याच्यावर आपला कुठं राहतो हे ठरतं आणि त्याच्यावर ठरतं की हे हॉटेल चांगलं आहे का नाही. कारण आपण ज्या एरियात राहिलो होतो तिथंच बऱ्यापैकी चीप डिलक्स रूम असं सांगितलं होतं आणि रूम एकदम बेकार होत्या. नव्या विंगच्या रूम खरंच चांगल्या असतील तर तुम्ही इकडे राहायला यायच्या अगोदर चेक करा की कुठल्या प्रकारच्या रूममध्ये तुम्ही राहताय, कारण डिलक्स रूम अर्धा हॉटेल ओल्ड आहे, अर्धा हॉटेल न्यू आहे आणि रेस्टॉरंट, जिम, त्याचबरोबर स्विमिंग टँक ह्या सोयी तर आहेतच. सो एकदा चेक करा. लोकेशन खूप सेंट्रल आहे. बाकी सगळं मी तुम्हाला नंतर सांगेन. आपली गाडी आलेली आहे आणि आपण आता निघालो आहोत पटायाकडे. मंदिरं जी आहेत, टेम्पल्स आहेत दोन, ते पाहणार आहोत आणि मग पटायाच्या हॉटेलला जाणार आहोत. सो हा आपला ड्रायव्हर आला होता आणि पार्किंगमध्ये गाडी लावून बसला होता. सो वेळेत निघालो आपण 10 वाजता, 10 वाजलेले जवळपास. सो चला बघूया आणि जाऊया आता पटायाला.
ของขึ้นชื่อเลยเนี่ยก๋วยเตี๋ยวได้มีอะ
सो इकडे मंदिरामध्ये आलेलो आहे, टेम्पलमध्ये. आज जाऊया, बुद्धाचं दर्शन घेऊया आणि मग इथलं फोटो सेशन करूया. सो जाऊया आतमध्ये बुद्ध मंदिरात.
अरे तो हलती आहे ताई.
सो इथं बुद्धाच्या छायेमध्ये येऊन निवांत बसलेलो आहे. व्हिडिओ अलाउड नाही तरीसुद्धा व्हिडिओ काढलेला आहे. सो बघूया आता, छान वाटलं इथं बसून. हॅलो रुचिर. सो बुद्धाचं दर्शन झालेलं आहे इकडच्या. आता दुसरा बुद्ध आहे जो रिक्लायनिंग बुद्ध, तिकडे जायचा आहे. इथं काहीतरी कॉफी किंवा खायला काय मिळते का बघूया. थोडासा ब्रेकफास्ट जर झाला तर अजून बरं होईल. सो हे झालं की मग पुढच्या बुद्धाकडे जाऊ.
อันนี้ฟรีให้ฟรีฟรีฟรีฟรีอันนี้เดี๋ยวเอาใหม่เอาใหม่
फ्रॉक आहे ना.
तो दुसऱ्या टेम्पलमध्ये आलो आहोत. ऊन खरं तर खूप आहे, त्यामुळे सावलीत चालावं लागेल. <laughs> सो ऊन खूप आहे.
तुमच्या गॉगल घाल.
सो चला घेऊया दर्शन दुसऱ्या बुद्धाचं. सो पाठीमागं तुम्ही बघताय भगवान बुद्ध आहेत आणि मंदिरामध्ये मी आलो आहे. दुसऱ्या मगाशी एक मंदिर वेगळं होतं, हे वेगळं मंदिर आहे. सो चला घेऊ दर्शन गौतम बुद्धांचं. सो दोन मंदिरांचं दर्शन झालेलं आहे. आता जेम्स गॅलरी असं लिहिलं आहे त्यामध्ये <laughs> आयटनरीमध्ये. सो बघूया जेम्स गॅलरीला जाऊ आणि निघू पटायाकडे.
हिने पण इकडे झाली.
हे ठरलेलं आहे.
तुमचा आणि आपलं
<laughs>
याने फक्त याला म्युझियमला दिसतोय. ओपन झाला. म्युझियम कुठं जायचं? जेम्स गॅलरीला आहे तिथे. जेम्स गॅलरी.
सो पोचलेलो आहोत आपण जेम्स गॅलरीमध्ये. जेम्स गॅलरीच्या बाहेरचा हा धबधबा आणि इथं तुम्ही बघू शकता की कारागीर प्रत्येक ठिकाणी नवीन नवीन जेम्सला आकार देत आहेत. प्रत्येकाचं काम ठरलेलं आहे. सो प्रत्येकजण कॉन्सन्ट्रेट होऊन आपण आपलं काम करतो आहे आणि इथे सगळ्या प्रकारचे जेम्स तयार करण्याचं आणि ज्वेलरी तयार करण्याचं काम सुरू आहे. इथे ज्वेलरी तयार झाली की ती पुढं जाऊन त्याचं शोरूम आहे. सो आपण बघू शकतो की कशा प्रकारे आपल्याला ज्वेलरी बनवता येते किंवा कशा प्रकारे जेम्स गॅलरीमध्ये ज्वेलरी बनते. सो जेम्स अँड ज्वेलरी इकडे चांगलं कारागीर आहेत, सगळे कॉन्सन्ट्रेट देऊन काम करतायत. सो हे झाल्यानंतर हे सगळे जेम्स आहेत आणि पुढे आहे ज्वेलरीचं. सो जेम्स गॅलरी Bangkok मध्ये आलो आहे. बघितले जेम्स, खरं तर खूप युनिक आणि छान डिझाईन्स आहेत. कॉस्ट पण तशीच आहे, पण ज्याला यातलं कळतं आणि ज्याला यात इंटरेस्ट आहे अशा माणसांनी इकडे नक्की यावं. आम्ही फक्त पाहायला आलो होतो आणि आमच्या टूरमध्ये इन्क्लूड होतं म्हणून पाहिलं. आता let's go to Pattaya. Hello, चला आता निघूया पटायाकडे. Bangkok मधून आपल्याला ही कार ड्रॉप करेल पटायाला. सो एन्जॉय करा जर्नी Bangkok टू पटाया. पटायामध्ये पोहोचलेलो आहे आणि भूक लागल्यामुळं जेवण करायला आलो आहे. पहिलं सो रूममध्ये चेक इन केलं, व्हिडिओ करायचा अक्षरशः लक्षातच राहिलं नाही कारण भूक खूप लागली होती आणि त्यामुळं आलेलो आहे. जेवण करूया, रूमवर जाऊ, जरा आराम करू आणि मग बघूया आज संध्याकाळचा काय प्रोग्राम आहे.
आवडली का? प्रिया, कसं आहे जेवण? सो हे आहे आपलं हॉटेल मॅनिटा बँकवेट म्हणून आहे, हॉटेल मॅनिटा बँकवेट. सो इथे आपण पुढचे 4 दिवस राहणार आहोत. सो जेवण झालेलं आहे, पटायामध्ये आलेलो आहे. घेऊया विश्रांती आणि पडूया बाहेर संध्याकाळी पटायामध्येच फिरायला. सेंट्रल फेस्टिवल मॉलमध्ये आलो आहे. बाहेर खूप उखडतं आहे, त्यामुळं आत मॉलमध्ये शिरलो आहे. तर याला थोडासा एरिया दाखवतो आहे. नाईट मार्केटमध्ये गेलो होतो पटायाच्या आणि आता मॉलमध्ये आलो आहे ACची फक्त हवा खायला, कारण आज शॉपिंग काय करायचं नाही. शॉपिंग डे आमचा शेवटचा दिवस असणार आहे, त्यामुळं आज नुसतं फिरणं आणि मजा करणं. इकडे प्रिया बघा फोटो सेशन करते आणि मागं क्रिसमस ट्री लावलेला आहे. तर कसं वाटलं पटाया प्रिया?
छान आहे, आज आलोय आता कळलं आहे, छानच आहे.
हो, मस्त आहे.
Yes,
Pattaya don.
<laughs> So let's enjoy.
शॉपिंगला
Yes, let's enjoy Pattaya. So video इथपर्यंत पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि एन्जॉय करत राहा आमच्याबरोबर पटाया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. करत रहा प्रवास आणि सोबत आहे punyacha suhas. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.